आंबा प्रेमींसाठी एक आनंदाची बातमी आहे. नवी मुंबईतील एपीएमसी मार्केटमध्ये हापूस आंब्यांच्या पेट्यांची बंपर आवक झाली आहे. एक लाख हापूस आंब्यांच्या पेट्या एपीएमसी मध्ये दाखल झाल्या असून दर कमी झाले आहेत. ऐंशी हजार हापूस आंब्यांच्या पेट्या ह्या कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आल्या आहे. तो उर्वरित वीस हजार पेट्या परराज्यातून आल्या असून यामध्ये कर्नाटक, केरळ राज्यांचा समावेश आहे. कर्नाटकचा हापूस आंबा साठ ते एकशे वीस रुपये किलोने विकला जात असून कोकणातील हापूस आंब्याला एक हजार पाचशे ते तीन हजार पाचशे रुपयांचा दर हा चार डझनच्या पेटीला मिळत आहे. मे महिन्याच्या दहा तारखेपर्यंत हापूस आंब्यांचा सीझन चांगला असल्याने आता खवय्यांनी याच काळामध्ये आंबा खरेदी करण्याचं आवाहन व्यापारी वर्गाकडून केलं जात आहे. हापूस आंब्याबरोबरच तोतापुरी आणि बदामी या जातीचे आंबे सुद्धा बाजारामध्ये येऊ लागले. तर चालू एप्रिल महिन्यापासून हापूस आंब्याचा हंगाम मोठ्या प्रमाणात सुरू होतो. सध्या हापूस आंब्याच्या एका पेटीला जवळपास तीन हजार ते चार हजार रुपयांपर्यंतचा बाजारभाव मिळतोय. तर मे महिन्यात मोठ्या प्रमाणात हापूस आंबा बाजारात येत असतो. मात्र यंदा एक एप्रिल ते दहा मे पर्यंत मोठ्या प्रमाणात हापूस आंबा बाजारात उपलब्ध झाला असून त्यामुळे आता एप्रिल महिन्यापासूनच आंबा प्रेमींनी आंबा खाण्यासाठी एक पर्वणीच मिळाली आहे. तसंच कमी दरात आंब्यांचा आस्वाद आता घेता येणार आहे. त्यासोबतच कोकणातील हापूस हा वेगळ्या चवीसाठी जगप्रसिद्ध असून आता जगभरात हापूस आंब्याला मोठी मागणी मिळत आहे. नैसर्गिक संकट आणि असंख्य आव्हानं पेलत हापूस आंबा आता साता समुद्रापार पोहोचलाय. कोकणातील प्रमुख शहरांमध्ये हापूसला योग्य दर मिळत नसला तरी देखील आता आखाती देशात हापूस आंब्याला चांगला दर मिळत आहे. फळ बाजारात देखील हापूसची आवक वाढत असून परदेशातून देखील आता हापूसची मागणी वाढत आहे. त्यामुळे आता याचा फायदा कोकणातील आंबा बागायतदारांना होणार आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.